आपण पाहत आहात लोकधारा मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
वळसंग जत तालुक्यातील गोंधळेवाडी येथील ग्रामपंचायतीला कुलूप लावा. सुभाष करंडे व त्यांचे पती सुभाष करंडे यांनी ग्रामपंचायतमध्ये उपस्थित ग्रामसेवक, ग्रामपंचायत कर्मचारी यांना हाकलून ग्रामपंचायतीला टाळे ठोकले असल्याचे निवेदन गटविकास अधिकारी जत यांना गोंधळेवाडी येथील उपसरपंच व ग्रामपंचायत सदस्य यांनी दिले आहे. मौजे गोंधळेवाडी ग्रामपंचायतीला ग्रामपंचायत सरपंच व त्यांचे पती सुभाष करांडे यांनी 26 जानेवारी रोजी मनमानी व बेकायदेशीर कारभार करत ग्रामपंचायतीला टाळे ठोकले आहेत. यामुळे ग्रामपंचायत कामकाज पूर्णपणे बंद आहे. गावातील नागरिकांना सर्व प्रकारचे दाखले व इतर सेवा सुविधा पूर्ण बंद आहेत. यामुळे नागरिकांचे हाल होत आहेत. त्यामुळे सरपंच यांच्यावरती कारवाई करून ग्रामपंचायतीचे कामकाज पूर्ण करून नागरिकांना दिलासा मिळावा ही मागणी होत आहे.
लोकधारा मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.